कट्टामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहतोय पुणे महानगरपालिका आरोग्य भरती. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पुणे महानगरपालिकेतर्फे आरोग्य भरती जी निघालेली आहे, त्या आरोग्य भरती संदर्भामधलं नोटिफिकेशन आत्ताच आलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण कोणते पद आहेत, त्याचप्रमाणे पदांकरता लागणारे पूर्णपणे शैक्षणिक पात्रता, त्याचप्रमाणे अर्ज करण्याची शेवटची तारीख व इतर सर्व माहिती एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता सर्वात जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे बघा की कंत्राटी पदभरती जाहिरात, आरोग्य विभाग पुणे यांच्या मार्फत ही जाहिरात निघालेली आहे आणि ही जाहिरात अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी निघालेली आहे. दोन ते तीनच दिवस झालेले आहेत आणि या पदाला अप्लाय करण्याकरता जी शेवटची तारीख आहे, ती शेवटची तारीख सुद्धा आपण इथं दिलेली आहे. या शेवटच्या तारखेच्या आतमध्ये आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे. तर पहिलं पद जे आहे ते सिनियर पब्लिक हेल्थ स्पेशलिस्ट, याच्याकरता एक जागा आहे. त्याकरता जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन हवं आहे ते M B M B B S recognized by Medical Council of India. तर तुमचे एम बी बी एस असणं गरजेचं आहे किंवा एम डी पाहिजे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये D N B, social and preventive medicine याच्यातलं असेल तरी चालेल किंवा जे तुम्हाला स्क्रीनवरती एज्युकेशनल क्वालिफिकेशन दिसतं यातलं B D S, B M S, B H M S हे सुद्धा चालेल. मात्र याकरता जो एक्सपिरियन्स हवा आहे तो तुम्हाला एक्सपिरियन्स टेन इयरचा इथं दिलेला आहे आणि candidate must have command on Marathi language. Marathi language असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे एज लिमिट जे आहे ते अठरा ते अडतीस वर्ष ओपन कॅटेगरी करता आणि अठरा ते त्रेचाळीस वर्ष रिझर्व्ह कॅटेगरी करता हे दिलेलं आहे. आणि शेवटच्या कॉलममध्ये तुम्हाला जी वेतन श्रेणी आहे ती वेतन श्रेणी सुद्धा तुम्हाला दिसत आहे. एक लाख पंचवीस हजार रुपये ही वेतन श्रेणी आहे. या वेतन श्रेणीनुसार पेमेंट मिळेल. तसेच पब्लिक हेल्थ स्पेशलिस्ट एक जागा आहे. क्वालिफिकेशन तुम्हाला एमबीबीएस दिलेलं आहे. पेमेंट एक लाख पंचवीस हजार रुपये तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. याच्या व्यतिरिक्त असिस्टंट पब्लिक हेल्थ स्पेशलिस्ट याच्याकरता दोन जागा आहेत. एक जागा एस सी करता आणि एक जागा ओपन करता राखीव आहे. त्याच्याकरता सुद्धा एमबीबीएस किंवा मेडिकल क्षेत्रातील B B D S, B M S, B H M S. त्यानंतर तुम्हाला हे जरी नसेल तरी एम ए ई म्हणजे मास्टर इन अप्लाइड एपिडेमिओलॉजिस्ट याच्यामध्ये सुद्धा असेल तरी चालेल. त्यानंतर मायक्रोबायोलॉजिस्ट करता एक जागा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला M B B S with M D, D N B हे सुद्धा क्वालिफिकेशन चालेल किंवा M S C in microbiology असेल तरी पण चालेल. त्याला तीन वर्षाचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे, तीन किंवा तीन पेक्षा जास्त.
त्यानंतर एंटमॉलॉजिस्ट याची दोन जागा आहेत. त्याच्याकरता M S C in entomology किंवा झुलॉजी याच्यामध्ये चालेल. आता शक्यतो zoology, preferably doctorate in medical entomology हे त्यांनी एज्युकेशनल क्वालिफिकेशन दिलेलं आहे. त्यानंतर वेटरनरी ऑफिसर याच्या सुद्धा काही जागा दिलेल्या आहेत, पंच्याहत्तर हजार पेमेंट आहे. याशिवाय फूड सेफ्टी एक्सपर्ट याच्याकरता तुम्हाला bachelor science degree with nutrition, microbiology as one of the subject from recognized university. जर मायक्रोबायोलॉजीमध्ये तुम्हाला स्पेशल क्वालिफिकेशन असेल तर आपण अप्लाय करू शकता. ऍडमिन ऑफिसर नावाचं पद आहे, त्याच्याकरता एम बी ए क्वालिफिकेशन आहे, त्याला सुद्धा चांगलं पेमेंट आहे, पंच्याहत्तर हजार रुपये. टेक्निकल ऑफिसर म्हणजेच काय, तर फायनान्शियलमध्ये तुमचं एम बी ए फायनान्समध्ये असेल किंवा सी ए असेल, एम कॉम असेल तरी चालेल. मात्र एक्सपिरियन्सची कंडिशन ही एम कॉम करता सात वर्ष आहे आणि एम बी ए करता चार वर्षाची आहे. आणि एज लिमिट सगळ्यांना सारखं आहे, अठरा ते अडतीस वर्ष ओपन कॅटेगरी आणि अठरा ते त्रेचाळीस वर्ष रिझर्व्ह कॅटेगरी करता. त्यानंतर टेक्निकल असिस्टंट पद आहे, त्याच्यामध्ये B S C in M L T from recognized university चालेल. त्यानंतर मल्टीपर्पज असिस्टंट याच्याकरता दोन जागा आहेत. त्यानंतर ट्रेनिंग मॅनेजर, त्याला सुद्धा ग्रॅज्युएशन एम बी ए चालेल. Technical officer I T, I T याच्यामध्ये मग तुमची ग्रॅज्युएट डिग्री I T मध्ये असली पाहिजे किंवा कम्प्युटर. त्यानंतर डेटा अनालिस्ट, डेटा अनालिस्टसाठी सुद्धा बघा post graduation degree in computer application or equivalent qualification पाहिजे. साठ हजार पेमेंट आहे डेटा अनालिस्टसाठी. डेटा मॅनेजर पदाकरता तुम्हाला post graduate degree in I T or computer science पाहिजे, पन्नास हजार रुपये पेमेंट आहे. कम्युनिकेशन स्पेशलिस्ट याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला post graduation degree in mass communication, digital media हे चालेल, पन्नास हजार पेमेंट आहे. फार्मासिस्ट पद जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला डी फार्म झालेल्या विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी आहे. मिनिमम एक वर्षाचा अनुभव पाहिजे आणि बावीस हजार सहाशे दहा रुपये पेमेंट आहे फार्मासिस्ट. लॅब टेक्निशियन ज्यांचं बी एस सी आणि डी एम एल टी झालेलं आहे त्यांच्याकरता सुद्धा एक जागा आहे. आणि या जाहिरातीच्या खाली त्यांनी दिलेलं आहे, इच्छुक उमेदवारांनी W W W dot P M C dot G O V dot in म्हणजेच पुणे महानगरपालिकेचे अधिकृत संकेतस्थळ आहे, त्याच्यावरती ऑनलाईन फॉर्म डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि सदर फॉर्म आवश्यक सही करून कागदपत्र अठ्ठावीस तीन पंचवीस ते सोळा चार दोन हजार पंचवीस पर्यंत तिसरा मजला, मुख्य इमारत, शिवाजीनगर, आरोग्य विभाग, पुणे महानगरपालिका, पुणे येथे कार्यालयीन वेळेमध्ये द्यायचा आहे. शासकीय सुट्टीमध्ये कार्यालय बंद राहील. त्यानंतर अर्जाची छाननी करून उमेदवारी जर तुमची पात्र असेल तर पात्र उमेदवारांना सविस्तर.